महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीससाठीचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली असून पाहू शकता अर्ज प्रक्रिया ही ह्या महिन्याच्या पंधरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या संदर्भात डिटेलमध्ये माहिती जी आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा यांच्यामार्फत जाहीर करण्यात आली आहे. पात्रता त्या संदर्भात इतर सगळी माहिती विस्तारित सूचना जाहीर करण्यात आली आहे. हे विस्तारित सूचना जी आहे डिटेलमध्ये पाहून घेऊयात, जाणून घेऊयात. पाहू शकता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जे आहे अकरा सप्टेंबरला जाहीर करण्यात आलं आहे. पुणे या ठिकाणावरून महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस maha T E T दोन हजार पंचवीस दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेण्याचे नियोजित आहे. परीक्षेसंदर्भात निवेदन सोबत जोडलं आहे. तर पाहू शकता यामध्ये निवेदन देण्यात आलं आहे. प्रसिद्धीसाठीचं परीक्षेच्या तारखा हे जाहीर करण्यात आले आहेत. वेळापत्रक यानुसार निवेदन आहे प्रसिद्धीसाठीचं. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक, इयत्ता सहावी ते आठवी पेपर दोन साठी व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळे सर्व माध्यम पाहू शकता अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्ती उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पाहू शकता अर्ज प्रक्रिया ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. या परीक्षेसाठी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे अर्ज करण्यासाठीची. ऑनलाईन आवेदनपत्र आणि परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी जो आहे पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्यासाठी दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर इतका वेळ असेल. परीक्षेचा पहिला पेपर जो आहे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा ते साडेबारा. दुसरा पेपर जो आहे त्याच दिवशी दुपारी अडीच ते पाच या दरम्यान घेतला जाईल. यासाठी पाहू शकता अर्ज करण्याची लिंक दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे पंधरा तारखेपासून. या पद्धतीने डिटेलमध्ये वेळापत्रक तुम्ही चेक करू शकता. टी ई टीसाठीची परीक्षा जी आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस ही घेतली जाईल. परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही या ठिकाणी उपलब्ध होईल लवकरच. अधिकृत जी वेबसाईट आहे I B P एसद्वारे ही परीक्षा घेतली जाईल आणि यासाठीची लिंक लवकरच जाहीर केली जाईल. परीक्षेचा सिलेबस इत्यादी संदर्भात सुद्धा अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट यावर लवकरच महत्त्वाची माहिती आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने टी ई टी दोन हजार पंचवीससाठी जी परीक्षा आहे या परीक्षेसाठीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे.
परीक्षेसाठीचा सिलेबस, परीक्षेसाठीची पात्रता या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये एक स्वतंत्र व्हिडिओ आपण घेणार आहोत. यामध्ये काय काय सिलेबस असेल, त्याचबरोबर प्रत्येक जी टी ई टी आहे पेपर एकसाठीची पात्रता, पेपर दोनसाठी काय काय शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे, याबाबतची माहिती डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.